नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कैलासवासी बाबुराव देशमुख हायस्कूल डोंगरकडा येथे 78वा स्वातंत्र्यदिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉलेज समितीचे अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय संचार ब्युरोचे माधव जायभाये आणि सुमेधजी हे होते. संचलनामध्ये स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी स्पीच करून विविध वेशभूषा करून प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. या मंगलदिनी शाहीर प्रकाश दांडेकर यांच्या शाहीर जलशाने कार्यक्रमाला अधिकच शोभा आली. तर केंद्रीय संचार ब्युरोतर्फे चित्रकला प्रदर्शन घेण्यात आली. शाळेतल्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमात विविध बक्षिसांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूरज मुलगिरे यांनी केले, तर सूत्रसंचालन वाडीकर सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार बाबुराव पायकराव यांनी मानले. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक NV Bondre sir, उपाध्यक्ष VS Kamble आणि पर्यवेक्षक NM Mirase sir हे होते. या कार्यक्रमासाठी शिवराम अडकिने, गोदरे, भाऊराव भोशीकर, सत्यभान गायकवाड, काळेगोरे मामा या कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र देश फाकडा वरुण रांगडा सह्याद्रीचा कडा सह्याद्रीचा कडा वाहतो झरा अमृताचा. महाराष्ट्र देश फाकडा वरुण रांगडा सह्याद्रीचा कडा सह्याद्रीचा कडा सह्याद्रीचा कडा सह्याद्रीचा कडा वाहतो झरा अमृताचा. दर्या खोऱ्यातून ममतेचा वाहतो विचार समतेचा रजराजी वाहतो विचार समतेचा रजराजी वाहतो.
पर्यंत देशभक्ती, देशभावना पुढे गेली पाहिजे आणि जो भारताचा गेल्या 75-76 वर्षामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकासाची फळं त्यांना कशी मिळत आहेत आणि त्यांच्या हातून कसा विकास घडवून आणायचा या भावनेनं आणि देशात आपण जेव्हा 15 ऑगस्ट ह्या स्वातंत्र्य झालो त्याच्या अगोदर आपण क्रांती दिन, फाळणी वेदना दिवस असे आणि हर घर तिरंगा यात्रा ह्या तिन्ही गोष्टी आपण त्यांना समजून सांगत आहोत की ह्या उत्सवामध्ये आपल्याला सामील व्हायचंय, उत्सव साजरा करायचा आणि उत्तरोत्तर जे देशाची प्रगती आहे त्याबरोबरच आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, हे जे वीर शूर आहेत, वीर पुरुष आहेत, त्यांनी आपल्या देशाला जे 150 वर्ष बलिदान करून आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या स्वातंत्र्याची जे प्रतिमा आहे, ते स्वातंत्र्य आहे, सतत मनांमध्ये जागृत झालं पाहिजे आणि देशप्रेम प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये निर्माण झालं पाहिजे, जेणेकरून उत्तरोत्तर पुढच्या काळामध्ये देशाचा विकास होईल. नाही नाही, हा अलीकडच्या काळामध्ये जो राबवला जातोय. आपण काय केलं, त्याच्यामध्ये थोडीशी वाढ करून हर घर तिरंगा अभियान देखील, पूर्वी कसं होतं की स्वातंत्र्य दिनीच आपण तो मानत होतो, त्याला वेगळं नाव दिलेलं नव्हतं. तर यावेळेस आपण काय केलेलं आहे की त्याला स्वातंत्र्याच्या वेळेस हर घर तिरंगा यात्रा असेल, स्मृती दिवस असेल, क्रांती दिवस असेल, वेगवेगळे दिवस आपण मानायला सुरुवात केली आहे. तो 3 दिवसाचा उत्सव आहे. असं असतं की आम्हाला दरवर्षी एका ठिकाणी तो कार्यक्रम घ्यावा लागतो, म्हणून ही खूप सुंदर शाळा आहे, चांगली शाळा आहे, निसर्गाच्या सानिध्यात बसलेली आहे. आणि बोंद्रे सरांना आम्ही संपर्क साधला, ते म्हणजे आपल्या शाळेला यावर्षीच आपण साजरा करूयात. आम्ही गेल्या वर्षी हाच दिवस जे आहे रेल्वे स्टेशनला साजरा केला होता, म्हणून आम्ही दरवर्षी एखादं स्थळ निवडून त्या ठिकाणी हा दिवस साजरा करतो भारत सरकारच्या वतीने.
स्वातंत्र्याच्या ज्या फाळणीच्या वेळेसच्या वेदना होत्या, या वेदनांची स्मृती आणि 3 दिवस हर घर तिरंगा आणि आजचं स्वातंत्र्याचा वर्धापन दिन याच्यासाठी केंद्रीय माहिती संचार ब्युरोच्या वतीनं आमच्या शाळेची निवड केली. खरं तर हिंगोली, परभणी आणि नांदेड या 3 जिल्ह्याचे क्षेत्रीय अधिकारी श्री माधवजी जायभाये साहेब आणि दोडलजी इथे आले आणि 3 जिल्ह्यामध्ये शाळेला योग्य समजून आमची शाळा निवडली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि काहीतरी त्यांना असं शाळेत दिसलं असेल की इथे कार्यक्रम साजरा करावा म्हणून त्यांनी ती शाळा निवडली असेल.